श्रोते हो, जीवन जगणं म्हणजे खरं तर एक कला असते, नाही का? आणि जीवनामध्ये आपल्या सुख हवं की दुःख हवं हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. जेव्हा आपण आपल्या सुखाचे किंवा दुःखाचे जे धागे आहेत दुसऱ्यांकडे देतो, कुणामुळं आपल्याला सुख वाटणं, कुणामुळं आपल्याला दुःख वाटणं, अशी जेव्हा डिपेंडन्सी निर्माण होते तेव्हा मात्र आपलं जगणं हे मुश्किल होऊन जातं. त्यासाठी आपण स्वतःला खंबीर केलं पाहिजे, आपलं मन हे खंबीर असलं पाहिजे. जर आपली चूक नसेल तर आपण त्यावर ठाम असलं पाहिजे. कारण खूप वेळा मन जपता जपता चूक नसतानाही चूक स्वतःची आहे असं म्हणून आपण नात्यामध्ये पावलं पुढं टाकता टाकता समोरच्या व्यक्तीला एक सवय बनून जाते की ती व्यक्ती कायम बरोबर आहे आणि आपण कायम चुकीचे आहोत. त्यामुळं त्या व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीवसुद्धा करून देणं हे खूप गरजेचं असतं, नाही का, की आपण बरोबर आहोत. आपण ठाम असणं हे खूप गरजेचं असतं. वेळ जाईल, काळ जाईल, परंतु त्यावेळी जेव्हा कळेल की खरंच की आपण चुकीचे नव्हतो, त्यावेळी निश्चितपणे ती व्यक्तीसुद्धा आपल्या त्या ठामपणावर सुद्धा प्रेम करेल. तेवढी मॅच्युरिटी त्या व्यक्तीमध्ये सुद्धा असणार आहे. मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलं आहे की जीवन जगणे कला असते नाही ते रडगाणे. जीवन जगणे कला असते नाही ते रडगाणे, कोणता क्षण शेवटचा असेल कोण जाणे. जीवन जगणे कला असते नाही ते रडगाणे, कोणता क्षण शेवटचा असेल कोण जाणे. नको खुशामत आता प्रारब्धा तुझी रोजच, नको खुशामत आता प्रारब्धा तुझी रोजच. अपेक्षांच्या ओझ्यांची स्वप्नांना किती पुसावी पाने, अपेक्षांच्या ओझ्यांची स्वप्नांना किती पुसावी पाने. संभावित सुखामागे धावताना सरते जिंदगी, संभावित सुखामागे धावताना सरते जिंदगी. कुठे अन कुणाकुणाची सांभाळायची मने, कुठे अन कुणाकुणाची सांभाळायची मने. अचंबित होत नाही कोणत्या दुःखाने मी, अचंबित होत नाही कोणत्या दुःखाने मी. हसऱ्या चेहऱ्यानेच सदा गुणगुणतो, हसऱ्या चेहऱ्यानेच सदा गुणगुणतो आनंदी गाणे. हसऱ्या चेहऱ्यानेच सदा गुणगुणतो आनंद आनंदी गाणे, आनंदी गाणे. आणि असंच होतं की याचं मन सांभाळ, त्याचं मन सांभाळ, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, ह्या सगळ्या वाटण्यामध्ये आपण आपलं असणं हे गमावून टाकतो. आपण कुठंच राहत नाही, आपण शून्य होऊन जातो आणि समोरच्या व्यक्तीला आपल्या असण्या नसण्याची खबरसुद्धा पोहोचत नाही.
आपलं सुख दुःख, दुखणी भाणी, मन, भावना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोरच्याच्या व्यक्तीपासून कोसो दूर गेलेल्या असतात. आपण कुणीतरी आहोत हीच गोष्ट ती समोरची व्यक्ती विसरून जाते, कारण आपण फक्त मन राखत गेलेलो असतो. समोरच्याला दुखवू नये, समोरचा दुःखी होऊ नये, नातं तुटू नये, या सगळ्या गोंधळामध्ये आपण स्वतःचं अस्तित्व विसरून जातो, आपण स्वतः शून्य होऊन जातो. आणि मन सांभाळण्यामध्ये आपण जेव्हा स्वतःचाच राहत नाही तेव्हा आपण इतरांना काही देऊ शकणार नाही. त्यामुळं आपण आधी स्वतःचं असलं पाहिजे. आणि पुन्हा मी माझ्या दुसऱ्या एका चा कवितेमध्ये लिहिले की खडसावूनच सा सांगावे स्वतःच्या मनाला, तुलाच रंग भरायचे आहेत जीवनात. खडसावूनच सांगावे स्वतःच्या मनाला, तुलाच रंग भरायचे आहेत जीवनात. तू सक्षम आहेस, बुद्धिमान आहेस, तू सक्षम आहेस, तू बुद्धिमान आहेस, तुझ्यासारखा कोणी नाही या जगात, तुझ्यासारखा कोणी नाही या जगात. तर ही माझी एक चारोळी होती. आणि दुसऱ्या चारोळीमध्ये मी लिहिलंय की जी वाट खडतर असते त्याच वाटेवर ध्येयाचा मार्ग सापडतो. जी वाट खडतर असते त्याच वाटेवर ध्येयाचा मार्ग सापडतो. चाकोरीत चालणारे अनेक जण असतात, चाकोरीत चालणारे अनेक जण असतात, पण जिंकतो तोच जो हिमतीने लढतो, पण जिंकतो तोच जो हिमतीने लढतो. तर अशी हिंमत आपल्याला बांधायची आहे. मनाला आपण निक्षून सांगायचं आहे की हो, मी हे करू शकतो, हो माझ्यामध्ये ती क्षमता आहे. कोणताही प्रसंग आला, कोणतंही संकट आलं, कशीही सिच्युएशन जरी निर्माण झाली तरी त्यातून स्वतःला स्वतःच बाहेर काढण्याची क्षमता, ती ऊर्जा, तो आत्मविश्वास आपण आपल्यामध्ये निर्माण केला पाहिजे. नाहीतर आपण दरवेळी कुणाच्या तरी कुबड्यावर जगत राहिलो, आपण जर दरवेळी कुणाचा तरी आधार शोधत राहिलो तर दरवेळी आपल्याला आधार मिळेलच असं नसतं. कारण काही आयुष्यातले असे अनेक प्रसंग असतात की ज्या प्रसंगांना आपल्याला स्वतःला एकट्यालाच भिडायचं असतं, स्वतःला एकट्यालाच लढायचं असतं, स्वतःला एकट्यालाच त्या प्रसंगांना तोंड द्यायचं असतं आणि स्वतःच त्याच्यावर मातसुद्धा करायची असते. असं हे जीवन असतं. त्यामुळं या जीवन जगत असताना, या जीवनाला सामोरं जात असताना आपण स्वतः खंबीर असलं पाहिजे, आपण आनंदी असलं पाहिजे, आपण खुश असलं पाहिजे. छोट्या छोट्या प्रसंगाचं दुःख केलं नाही पाहिजे. छोट्या छोट्या प्रसंगांना दुःखद आणि कटू क्षणांना उगाळलं नाही पाहिजे. छोट्या छोट्या कटू क्षणांना उगाळण्याच्या नादात नजरेसमोरून कैक असे आनंदाचे क्षण, जगण्याचे क्षण जे आहेत ते निघून जातात आणि मग पुन्हा आपण पश्चाताप करतो की मी तर जगलोच नाही, मी तर जगलेच नाही, खूप सारं जगायचं होतं, खूप सारं करायचं होतं, परंतु आयुष्याची संध्याकाळ झाली आहे आणि आता इच्छा असून पण मी करू शकत नाही.
त्यामुळं प्रत्येक गोष्टीच्या प्रायोरिटीज ठरवल्या पाहिजे की तुम्हाला कोणत्या वेळी कोणती गोष्ट केली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नात्यामध्ये जेव्हा आपण एकमेकांना वेळ देत असू तर तो वेळ हा सुवर्णकाळ असला पाहिजे. त्या वेळेचं सोनं झालं पाहिजे. त्या वेळेमध्ये एकमेकांना जगून घेता आलं पाहिजे. त्या वेळेचे सुंदर अशा आठवणी झाल्या पाहिजेत, ज्या आठवणींवर आपलं उर्वरित आयुष्य जाईल असे ते सोनेरी क्षण असले पाहिजेत, नाही का? तर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये अरुणा गर्जे मॅडम लिहितात नांदेड येथून. अरुणा गर्जे मॅडम यांनी नांदेड येथून लिहिलंय, रात रातभर सोडी उसासे दारी रातराणी ऐकली ग. रात रातभर सोडी उसासे दारी रातराणी ऐकली ग, तिचे उसासे न ऐकू येती, तिचे उसासे न ऐकू येती, सुगंध पसरे राती ग, सुगंध पसरे राती ग. तर रात रातभर उसासे सोडणारी रात दारातली रातराणी, ती सुगंध पसरत राहते, पण तिचे उसासे जे आहेत ते ऐकू येत नाहीत. तर रातराणीच्या उसास्यांना सुद्धा आपल्या शब्दांच्या माध्यमातून खूप अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये आत्मविश्वास या शीर्षकाखाली श्री बाळ माने सरांनी लिहिलंय कोल्हापूर येथून. श्री बाळ माने सर लिहित आहेत कोल्हापूर येथून. आत्मविश्वास शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की सुखदुःखांचा अजब खेळ कधी समजला का कोणाला, सुखदुःखांचा अजब खेळ कधी समजला का कोणाला, आत्मविश्वासाने सामोरे जावे येणाऱ्या प्रत्येक दिवसाला, आत्मविश्वासाने सामोरे जावे येणाऱ्या प्रत्येक दिवसाला, येणाऱ्या प्रत्येक दिवसाला. खूपच अप्रतिम सुंदर आणि सकारात्मक संदेश देणारी सरांची ही चारोळी होती. आणि खरं आहे की क्षणात सुख असतं, क्षणात दुःख असतं. त्यामुळं तो आयुष्याचा जो खेळ असतो, सुखदुःखांचा खेळ असतो, तो कधीच कुणाला समजत नाही. क्षणात होत्याचं नव्हतं होतं आणि नव्हत्याचं होतं होतं. कारण खूप प्रसंग असे असतात जे अनपेक्षित असे आपल्या जीवनामध्ये येतात, परंतु आपण जर खचलो, निराश झालो, दुःखी झालो, हातपाय गाळून बसलो तर तो प्रसंग आणखी गहिरा होत जाईल, त्या प्रसंगाचं गांभीर्य आणखी वाढेल. म्हणून आपण जर आत्मविश्वासाने प्रत्येक दिवसाला सामोरे गेलो तर जीवन हे आनंदी होईल, जीवन हे सुंदर होईल. जसं की आपल्या रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमचं टॅगलाईन आहे की आनंदी रहा, आनंद लुटा. आणि रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत रहा. तुम्ही आरजे कैलास सोबत आहात. हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये, जो शो पाच वर्ष पूर्ण केलेला आहे आणि ज्या शोने सहाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. खूप सुंदर अप्रतिम अशा प्रेरणादायी रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये सौ प्रतिभा महादेव चौगले मॅडम लिहित आहेत कोल्हापूर येथून. सौ प्रतिभा महादेव चौगले मॅडम यांनी कोल्हापूर येथून लिहिले. मॅडम लिहित आहेत स्नेहबंध या शीर्षकाखाली की स्पर्शगंध मोहक मिटल्या पाकळ्यात, स्पर्शगंध मोहक मिटल्या पाकळ्यात, विरक्त होऊ पाहतो उमलत्या कळीत. वाह. स्पर्शगंध मोहक मिटल्या पाकळ्यात, विरक्त होऊ पाहतो उमलत्या कळीत, अधीर भ्रमर मी रमतो स्वरगुंजनात, अधीर भ्रमर मी रमतो स्वरगुंजनात, कमल पुष्प तू बांध या जीवनात, कमल पुष्प तू बा बंध या जीवनात, कमल पुष्प तू बंध या जीवनात. वाह. तर मी अधीर भ्रमर आहे, मी स्वरगुंजनात रमतो आणि विरक्त होऊ पाहत असलेल्या उमलत्या कळीमध्ये स्पर्शगंध मोहक मिटलेल्या पाकळ्यामधून आपल्याला जाणवतो. असे अप्रतिम भावस्पर्शी भाव मॅडमच्या या अप्रतिम आणि सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या चारोळीमध्ये श्री उमेश गुलाबराव धसके सर लिहित आहेत दौलतनगर सातारा येथून. श्री उमेश गुलाबराव धसके सरांनी सातारा येथून लिहिले सुन्न रात्र या शीर्षकाखाली. सुन्न रात्र या शीर्षकाखाली सर लिहित आहेत, ती रात्र अशी मज भेदून गेली, देह माझा छेदून गेली. क्या बात आहे. ती रात्र अशी मज भेदून गेली, देह माझा छेदून गेली, किंकाळ्या अन आक्रोशांनी माझ्या, किंकाळ्या अन आक्रोशांनी माझ्या, ती रात्र फक्त सुन्न झाली, ती रात्र फक्त सुन्न झाली, ती रात्र फक्त सुन्न झाली. वाह वाह. ती रात्र अशी मज भेदून गेली, देह माझा छेदून गेली. अप्रतिम अशा ओळी होत्या आणि अप्रतिम अशी चारोळी होती सरांची. खूप सुंदर अशा या चारोळीनंतर पुढच्या आपण एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्या चारोळीमध्ये नागरत्ना कुर्तरकर मॅडम लिहित आहेत फोंडा गोवा येथून. नागरत्ना कुर्तरकर मॅडम यांनी फोंडा गोवा येथून लिहिले की आत्मविश्वासाची झेप घेऊनी आत्मशोध घेतला आत्मज्ञानांनी, आत्मविश्वासाची झेप घेऊनी आत्मशोध घेतला आत्मज्ञानांनी, आत्मचिंतनाने व्हा आत्मनिर्भर, आत्मचिंतनाने व्हा आत्मनिर्भर, हाच असतो आत्म्याचा सफर, हाच असतो आत्म्याचा सफर, हाच असतो आत्म्याचा सफर. क्या बात आहे, क्या बात आहे. वाह वाह.
तर आत्मविश्वासाची झेप घेतली पाहिजे, आत्मशोध घेतला पाहिजे, आत्मचिंतनाने आत्मनिर्भर झालं पाहिजे. या दोन शब्दांमध्ये जगण्याचं मर्म लपलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आत्मचिंतन. नेमकी तीच गोष्ट आपण कधी करत नाही. आपण इतरांचे दोष काढतो, आपण जगासारखं व्हायला बघतो, आपण जगासारखे का नाही म्हणून खंत व्यक्त करतो. आपल्याला इतरांसारखं होता आलं नाही, बनता आलं नाही म्हणून आपला आक्रोश असतो. आत्मचिंतन, आपण कोण आहोत? जेव्हा आपण आत्मचिंतन करू, आपलं काय चुकलं, कुठं चुकलं, आपल्याला काय केलं पाहिजे, आपण कोणत्या गोष्टीमध्ये मास्टर आहोत, आपल्याला काय जमतं. खूप वेळा आपण ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही, ज्या गोष्टीचा आपल्या अर्थार्थी संबंध नाही, त्या गोष्टी करायला बघतो, त्यामध्ये वेळ जातो, पैसा जातो. परंतु एखादी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आपण परफेक्ट असतो, तीच गोष्ट आपण नेमकी करत नाही. कारण नाविन्य शिकणं हे गैर नाही, परंतु स्वतःपाशी असलेलं बाजूला ठेवून नव्याच्या पाठी धावणं, त्यामध्ये वेळ घालवणं, त्यामध्ये पैसा घालवणं हे गैर आहे. त्यापेक्षा जे आपल्यापाशी आहे त्याला बेस्ट प्रेझेंट करा, जे आपल्यापाशी आहे त्याला बेस्ट द्या, जे आपल्यापाशी आहे ते जगाला दाखवा, जगासमोर या. आत्मचिंतन करा की आपण चुकत तर नाही ना, आपली वाट बरोबर आहे का, आपण जे बोलतोय तसंच वागत आहोत का, आपल्यामध्ये कोणकोणते दोष आहेत त्याचा निवारण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जेव्हा आत्मचिंतनानं आपण आत्मनिर्भर होतो तेव्हा आत्म्याचा सफर सुरू होतो आणि आत्म्याचा सफर हा नेहमी आनंददायी असतो. कारण बऱ्याच वेळा आपण आपल्या मनाच्या विरुद्ध खूप साऱ्या गोष्टी करतो. मन आपलं त्या गोष्टीला तयार नसतं, परंतु इतरांची मनं राखण्यासाठी परिस्थिती तशी उद्भवलेली असते, म्हणून या काही कधीकधी आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात, नाईलाजाने का होईना कराव्या लागतात, परंतु त्याचं एक लिमिट असलं पाहिजे. कारण इतरांना आनंदी करण्यासोबतच आपण स्वतः आनंदी आहोत का याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं असतं. इतरांसाठी भरभरून करताना, इतरांसाठी जीवन वाहून आपलं संपूर्ण टाकताना आपण स्वतः किती आनंदी आहोत, आपण स्वतःसाठी जगत, कारण जोपर्यंत आपण स्वतःसाठी जगणार नाही, जोपर्यंत आपण स्वतः आनंदी असणार नाही, जोपर्यंत आपण स्वतः निरोगी असणार नाही, तोपर्यंत आपण इतरांना बेस्ट देणार नाही. आणि ज्या दिवशी तुमचं बेस्ट देणं बंद होईल त्या दिवशी तुम्हाला दूर केलं जाईल, तुम्हाला टाळलं जाईल, तुमची अवहेलना केली जाईल, तुमचे दोष काढले जातील. त्यामुळं स्वतः सक्षम झालं पाहिजे, स्वतः आत्मनिर्भर झालं पाहिजे आणि स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे. तर आत्मचिंतन आणि आत्मनिर्भर त्या अनुषंगाने आत्म्याचा हा सफर या सुंदर अशा रचनेमध्ये शब्दबद्ध झालेला होता. अप्रतिम अशी ही रचना होती. या अप्रतिम अशा चारोळीनंतर पुढच्या आपण चारोळीकडे वळूयात. जेनेट फिलिप बोर्सिस मॅडम लिहित आहेत जेन सृजन या नावाने गोवा येथून.
जेनेट फिलिप बोर्सिज मॅडम यांनी जेन सृजन या नावाने गोवा येथून लिहिलं आहे की नाव लौकिकासाठी केव्हाही करू नये कोणतेही काम. नाव लौकिकासाठी केव्हाही करू नये कोणतेही काम. आपल्या कामावरून आपोआपच होऊन जाईल आपले नाव. आपल्या कामावरूनच आपोआपच होऊन जाईल आपले नाव. आपल्या कामावरून आपोआपच आप होऊन जाईल आपले नाव. आणि अगदी हे त्रिकालबाधित सत्य मॅडमनी त्यांच्या चारोळीमध्ये मांडलेलं आहे की बरेच जण हे कुठेतरी नाव व्हावं यासाठी धडपडत असतात आणि काम कमी करतात, परंतु नाव होण्यासाठी त्यांची जास्त धडपड असते. परंतु जी व्यक्ती निष्कामपणे निस्वार्थीपणे काम करत असते त्याचं आपोआप नाव होऊन जातं, कारण आपलं काम हेच आपल्याला नाव मिळवून देण्यासाठी महत्त्वाचं असतं. त्यामुळं स्वतःशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहात, जी जी कामं करत आहात, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण आपलं डिव्होशन दिलं पाहिजे. त्या क्षेत्राशी आपण प्रामाणिक असलं पाहिजे. त्या क्षेत्रामध्ये आपल्याला भेटणाऱ्या लोकांसोबत आपण प्रामाणिक असलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण प्रामाणिकपणे एखादं कार्य करत नाही तोपर्यंत आपलं नाव होत नाही. मग भले त्यासाठी कितीही आपण धडपड केली तरी ते शक्य होणार नाही. त्यामुळं खूप सुंदर सकारात्मक संदेश देणारी मॅडमची ही रचना होती.